नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 8 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. 8 जुलै 1497, वास्को the gamma युरोपातून भारताच्या पहिल्या सफरीवर निघाला. 8 जुलै 1856, चार्ल्स बर्न यांना मशीन गनचे अमेरिकेतील पेटंट मिळाले. 8 जुलै 1889, the wall street जर्नलचा पहिला अंक प्रकाशित झाला. 8 जुलै 1910, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मोरिया या जहाजातून फ्रान्समधील मार्सेल्सच्या समुद्रात उडी घेतली. 8 जुलै 1930, किंग जॉर्ज पाचवे यांच्या हस्ते लंडनमध्ये इंडिया हाऊसचे उद्घाटन झाले. 8 जुलै 1958, बर्लिन येथील जागतिक चित्रपट महोत्सवात दो आंखे बारा हात या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचे सन्मान मिळाले. 8 जुलै 1997, बीजिंग येथील आशियाई महिला वेटलिफ्टिंग स्पर्धेत 46 किलो गटात भारताच्या एन कुंजुराणी देवीने रौप्यपदक पटकावले. 8 जुलै 2006, मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर. 8 जुलै 2011, रुपयाचे नवीन चिन्ह RS असलेले नवीन नाणे चलनात आले. 8 जुलैचे महत्त्वाचे जन्म. 8 जुलै 1789, मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी ग्रँट डफ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 सप्टेंबर 1858. 8 जुलै 1831, कोका कोलाचे निर्माते जॉन पेम्बर्टन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 ऑगस्ट 1888. 8 जुलै 1839, रॉकफेलर घराण्यातील पहिला उद्योगपती, स्टँडर्ड ऑइल उद्योगसमूह व अमेरिकेच्या संयुक्त संस्थानातील पहिल्या तेल उद्योगाचा संस्थापक जॉन डेव्हिसन रॉकफेलर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 23 मे 1937. 8 जुलै 1885 ह्युगो बॉसचे स्थापक ह्युगो बॉस यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 9 ऑगस्ट 1948. 8 जुलै 1914 पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ज्योती बसू यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 17 जानेवारी 2010. ते भारतातील सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवलेली व्यक्ती होत. 8 जुलै 1916 साहित्य अकादमी पुरस्कार विजेते मराठी लेखक इतिहासकार गो. नी. दांडेकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 1 जून 1998. 8 जुलै 1922 मार्क्सवादी कम्युनिस्ट नेत्या अहिल्या रांगणेकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 19 एप्रिल 2009. 8 जुलै 1949 आंध्र प्रदेशचे 14वे मुख्यमंत्री YS Rajasekhar Reddy यांचा जन्म. 8 जुलै 1972 भारताचे क्रिकेट माजी कर्णधार सौरव गांगुली यांचा जन्म. 8 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 8 जुलै 1695 डच गणितज्ञ, खगोलविद आणि पदार्थवैज्ञानिक ख्रिस्टियन हायगेन्स यांचे निधन, तर त्यांचा जन्म 14 एप्रिल 1629. 8 जुलै 1837 इंग्लंडचा राजा विल्यम चौथा यांचे निधन, तर त्यांचा जन्म 21 ऑगस्ट 1765. 8 जुलै 1937 ब्रिटिश अभिनेत्री विवियन ली यांचे निधन, तर त्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1913. 8 जुलै 1924. 8 जुलै 1984 पद्मश्री विजेते गोमंतकीय कवी बाकीबाब उर्फ बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचे निधन, तर त्यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1910. 8 जुलै 1994 उत्तर कोरियाचे राष्ट्राध्यक्ष किमसुंग दुसरे यांचे निधन, तर त्यांचा जन्म 15 एप्रिल 1912. 8 जुलै 1994 मराठ्यांच्या इतिहासाचे गाढे अभ्यासक, गोवा पुराभिलेखाचे संचालक डॉक्टर विठ्ठल त्र्यंबक गुणे यांचे निधन.
8 जुलै 2001 प्रसिद्ध तबलावादक उस्ताद बाबासाहेब मिरजकर यांचे निधन. 8 जुलै 2003 संत साहित्याचे अभ्यासक ह. श्री शेनोलीकर यांचे निधन. 8 जुलै 2006 तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक लेखक प्राध्यापक राजा राव यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 नोव्हेंबर 1908. 8 जुलै 2007 भारताचे आठवे पंतप्रधान चंद्रशेखर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 जुलै 1927. 8 जुलै 2008 महाराष्ट्र भूषण पुरस्कार लाभणारे आधुनिक महामानव डॉक्टर नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी यांचे निधन. 8 जुलै 2013 भारतीय लेखक सुंदरी उत्तमचंदानी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 सप्टेंबर 1924. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.